राशीचक्रातील आठवी रास म्हणजे वृश्चिक. मंगळ या ग्रहाची जलतत्वाची असणारी आपली रास. विशाखा नक्षत्राचा एक चरण, अनुराधा नक्षत्राचे चार आणि ज्येष्ठाचे चार असे मिळून वृश्चिक रास तयार होते. खरे तर ही रास स्थिर रास आहे. मनाला जे येईल त्या गोष्टी त्या गोष्टींवर ठाम असणारी रास म्हणजे वृश्चिक. एकदा एखादी गोष्ट ठरवली की काळ्या दगडावरची रेघ असते. स्थिरत्व हे आपले गुण आहेत. दहा लोकांची कामं एकच व्यक्ती करण्याची जी ताकद आहे ही वृश्चिक राशीमध्ये आहे. खरं तर पुरुषी असणारी ही रास आहे, कीटक रास आहे, अंधाराची विशेष ओढ असते. तर अशा या वृश्चिक राशीचे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचे मासिक Rashifal काय असणार आहे, चला जाणून घेऊया. फेब्रुवारी दोन हजार पंचवीस Vruschik rashi या महिन्यात तुमच्या जीवनात अनेक कामं होतील जी तुम्हाला व्यस्त ठेवतील. कुटुंबात आनंदाची बातमी असू शकते, जसं की अविवाहित सदस्यांसाठी चांगले संबंध. तुमच्या कठोर परिश्रमाने आणि दृढ निश्चयाने तुम्ही अवघड कामेही सहज पूर्ण करू शकाल. थकवा असला तरी तुमची ऊर्जा आणि उत्साह कायम राहील. कुटुंबातील कोणताही वाद मिटल्यामुळे घरातील वातावरण शांत आणि समाधान राहील. हा महिना तुमच्यासाठी अनेक चांगल्या संधी आणि आनंद घेऊन येईल. या महिन्यात तुम्हाला घरातील मोठ्यांच्या तब्येतीची काळजी घ्यावी लागेल. त्यांच्या तब्येतीची चिंता असू शकते. जर तुम्ही घरामध्ये कोणतेही बदल किंवा सजावट करण्याचा विचार करत असाल तर वास्तूच्या तत्वांचे पालन करण्यास विसरू नका. यामुळे घरातील वातावरण सकारात्मक राहील. तुमचे नाते मजबूत ठेवण्यासाठी कोणाशीही अपशब्द वापरणे टाळा. तुमच्या निर्णयावर विश्वास ठेवा आणि इतरांच्या सल्ल्यांपेक्षा तुमच्या निर्णयांना प्राधान्य द्या. हे देखील लक्षात ठेवा की काही वेळा थोडेसे स्वार्थी असणे महत्त्वाचे आहे, कारण हे आपल्या स्वतःच्या हिताचे रक्षण करेल. तुमची व्यावसायिक उद्दिष्टे साध्य करण्यासाठी हा काळ अतिशय अनुकूल आहे. तुमच्या योजना आणि धोरणांची अंमलबजावणी केल्यास तुम्हाला नवीन संधी मिळतील आणि व्यवसाय वाढेल. नवीन संपर्क तयार होतील जे तुमच्या व्यवसायासाठी फायदेशीर ठरतील. तथापि एखाद्या कर्मचाऱ्याच्या निष्काळजीपणामुळे किंवा अयोग्य वर्तनामुळे तुम्हाला समस्यांना सामोरे जावे लागू शकते. त्यामुळे काळजीपूर्वक काम करा आणि योग्य रणनीती बनवून पुढे जा. नोकरदार लोकांना अतिरिक्त कामाच्या ओझ्यामुळे तणावाचा सामना करावा लागू शकतो, म्हणून वेळ व्यवस्थापन आणि तणाव व्यवस्थापन कौशल्ये वापरा. कुटुंबात आनंददायी आणि सौहार्दपूर्ण वातावरण राहील. कुटुंबातील सदस्यांमध्ये चांगला समन्वय आणि समजूतदारपणा असेल, ज्यामुळे घरात शांती आणि आनंदाचे वातावरण असेल. या महिन्यात तुम्हाला मित्र आणि कुटुंबीयासोबत काही आनंदाचे क्षण घालवण्याची संधी मिळू शकते, जसे की ग्रुप टुगेदर. याशिवाय कुटुंबातील विवाहित सदस्यांसाठी चांगले नातेसंबंध जोडण्यासाठी शक्यता आहे, ज्यामुळे कुटुंबात आनंदाचे वातावरण निर्माण होईल.
तुमच्या मानसिक आरोग्याची काळजी घ्या आणि तणावपूर्ण विचारांना तुमच्यावर वर्चस्व देऊ नका. जर तुम्ही असे केले नाही तर डोकेदुखी, थकवा आणि इतर शारीरिक समस्या तुम्हाला त्रास देऊ शकतात. याशिवाय तुम्हाला तुमच्या कुटुंबातील कोणत्याही सदस्याच्या तब्येतीची चिंता करावी लागू शकते. म्हणून आपल्या कुटुंबाच्या आरोग्याची काळजी घ्या आणि आवश्यक असल्यास योग्य वैद्यकीय मदत घ्या. मानसिक आणि शारीरिक आरोग्याची काळजी घेणे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. हा महिना वृश्चिक राशीच्या लोकांसाठी प्रगती आणि लाभाचे वर्ष असणार आहे. काही अडचणीनंतर तुमचे काम पूर्ण होईल. आर्थिक बाबींमध्ये तुमची रुची वाढेल. तुमचे आरोग्य चांगले राहील. नातेवाईक आणि मित्रांशी तुमची जवळीक वाढेल. तुम्ही छोट्या सहलीलाही जाऊ शकता. तुमची बचत वाढेल. आर्थिक समस्यांना तोंड देण्यासाठी नियोजन करून काम करावे लागेल. संगीत, नृत्य आणि गायनात तुमची आवड वाढेल. तुमची कमजोरी कोणाच्याही समोर येऊ देऊ नका आणि धीर धरा. मालमत्ता खरेदीची शक्यता आहे. विचारपूर्वक वागा. पालकांशी संबंध चांगले राहतील. सामाजिक प्रतिष्ठा आणि मानसन्मानही वाढेल. हा महिना विद्यार्थ्यांसाठी प्रगतीचा कारक ठरेल. प्रेमसंबंधात तुम्ही एकमेकांना सहकार्य दाखवाल आणि कुठेतरी बाहेर जाऊ शकता. तुमच्या मुलांच्या प्रगतीबाबत तुम्ही थोडे चिंतित असाल. तुमच्या परिस्थितीत काही सुधारणा होईल. शत्रूकडून तुमचे कोणतेही मोठे नुकसान होण्याची शक्यता नाही. तुमच्या जोडीदाराशी सामान्य मतभेद होऊ शकतात. धार्मिक कार्यात तुम्हाला रस राहील. लांबच्या धार्मिक प्रवासाला जाता येईल. तुमच्या व्यवसायात नफा वाढेल. नोकरीतही आनंद मिळेल. तुमच्या वैयक्तिक नातेसंबंधांमध्ये तुम्हाला असे दिसून येईल की या महिन्यात मुक्त संप्रेषण विशेषतः महत्त्वाचे आहे. जसे चंद्र युरेनसला सेक्टाईल करतो, अनपेक्षित आनंद आणू शकेल अशा असामान्य किंवा रोमांचक घडामोडींची अपेक्षा करू शकता. अनुभवांची देवाणघेवाण करून मित्र आणि कुटुंबियांशी नाते दृढ करणे फलदायी ठरेल. विवाद उद्भवल्यास संयम आणि समजूतदारपणा आपल्याला शक्य तितक्या लवकर त्यांचे निराकरण करण्यात मदत करेल. भावनिक संभाषण प्रभावीपणे नेण्यासाठी सहानुभूतीवर अवलंबून राहा. हा महिना तीव्र भावना आणतो. तुम्हाला तुमचे आंतरिक जग अधिक सखोलपणे एक्सप्लोर करण्यासाठी आमंत्रित करतो. चंद्राचा प्रभाव वाढलेली संवेदनशीलता दर्शवतो, म्हणून प्रतिक्रिया देण्यापूर्वी भावना समजून घेण्यासाठी वेळ द्या. जनरलमध्ये लिहिणे भावनिक गुंतागुंत स्पष्ट करण्यात आणि व्यवस्थापित करण्यात मदत करू शकते. हा कालावधी करुणा आणि लवचिकता विकसित करण्यासाठी संधी प्रदान करतो. स्वतःला खोलवर अनुभव द्या, कारण भावनांद्वारे कार्य केल्याने परिवर्तनात्मक वैयक्तिक वाढ होऊ शकते. या महिन्यात ग्रहांच्या स्थितीमुळे तुम्हाला कामात उत्कृष्टता प्राप्त करण्याची तीव्र इच्छा वाटू शकते. सर्जनशीलता ही एक महत्त्वाची संपत्ती असू शकते, जी तुम्हाला जटिल समस्या सहजपणे सोडवण्यास मदत करते. संभाव्य विचलित टाळण्यासाठी आपल्या कार्यांवर लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे.
सहकर्मचाऱ्यांसोबत नेटवर्किंगमुळे नवीन संधी मिळू शकतात, त्यामुळे सांघिक क्रियाकलापांमध्ये सहभागी व्हा. संतुलित दृष्टिकोन व्यावसायिक वाढ आणि समाधान सुनिश्चित करेल. प्रवास योजनांना या महिन्यात अतिरिक्त विचार करावा लागेल, कारण ज्योतिषीय संक्रमण संभाव्य विलंब दर्शवितात. लवचिक प्रवासाचे वेळापत्रक आणि संयम अनावश्यक ताण टाळण्यास मदत करेल. छोट्या सहलीमुळे आराम मिळतो आणि तुमचा आत्मा ताजेतवाने होतो. नित्यक्रमातून विश्रांती मिळते. अनियोजित सहलींमुळे रोमांचक अनुभव येऊ शकतात. मन मोकळे ठेवा, कारण उत्स्फूर्त सहसांमुळे मनोरंजक धडे आणि संस्मरणीय क्षण मिळू शकतात. एकंदरीत पाहता वृश्चिक राशीसाठी फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा हा महिना महत्त्वाकांक्षी आणि लाभदायी ठरणार आहे.